आयडिया व्हिडियो इयत्ता पहिली आणि दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी. नमस्ते. आजच्या मीटिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील आवाज ओळखा क्रियाकृती आणि इयत्ता पहिली व दुसरीची वर्कशीट तसेच मुलांच्या पोटात जंत होणे या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू, तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे करून पाहूया. सर्व मातांनी एका रांगेत उभे राहावे. काही अंतरावर अंतिम रेषा काढा. आता प्रत्येक मातेला पाठमोरे उभे राहायचे आहे. लीडर मातेने एक दोन तीन म्हटल्यावर सर्व मातांना उलट चालत अंतिम रेषेपर्यंत पोहोचायचे आहे. जी माता सर्वात आधी अंतिम रेषा पार करेल ती विजेता असेल. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. पाहुणा ओळखा हा एक मजेशीर खेळ आहे. मुलांसमोर चार चित्र ठेवतात, त्यात तीन चित्र एकसारखी आणि एक चित्र वेगळे असते. मुलांना ते शोधायचे असते. चला या व्हिडिओमधून हा खेळ समजून घेऊ. ह्या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. ब आणि ल चे अक्षर कार्ड घेऊन मुलांसोबत वाचा. ब अक्षराने सुरू होणाऱ्या तीन वस्तूंची नावे आणि त्यांचे काम विचारा. त्यांचे चित्र काढा. असाच खेळ ल अक्षराबरोबर घ्या.
त्याचबरोबर इयत्ता पहिलीची चित्रात रंग भरणे आणि ज्यामध्ये पक्षी चित्रावर आहे त्या चित्राला गोल करणे आणि दुसरीची दिलेल्या चित्रामध्ये सर्वात मोठ्या चित्रात पिवळा आणि सर्वात लहान चित्रात निळा रंग भरण्याची वर्कशीट घरी मुलांसोबत पूर्ण करा. मुलांना सांगितलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजचा मजेदार प्रश्न. काचेच्या ग्लासात पाणी घ्या, त्यात लिंबू टाका, लिंबू पाण्यात बुडेल. प्रश्न, अशी कोणती वस्तू आहे जी पाण्यात टाकल्याने लिंबू पाण्यावर तरंगेल? आशा आहे तुम्हाला आयडिया व्हिडिओ आवडला असेल. आजच्या क्रियाकृती इथे संपत आहेत. अशाच आणखी नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.